आपल्याला जाऊ शकत नाही आपण आत.
महाराष्ट्रातील एक असा किल्ला त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची तीन हजार चारशे पंचवीस फूट असून गडावरील बऱ्याच वस्तू दगडात खोदून तयार केलेल्या आहेत. याच गडाचं मुख्य आकर्षण केंद्र म्हणजे कातळात खोदलेली तलवारीच्या आकाराची विहीर. सह्याद्रीमधील असलेल्या या रहस्यमय गडाला explore करण्यासाठी आज आपण चाललो आहोत सातारामधील पाटण तालुक्यात.
नमस्कार मित्रांनो, बजरंग ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कव्हर करणार आहे दातेगड. तर चला पाहूया दातेगड कसा आहे.
महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध असलेल्या दातेगड किल्ला साताराजवळील पाटण तालुक्यात स्थित आहे. पुणेपासून या किल्ल्याचे अंतर एकशे ऐंशी किलोमीटर तर मुंबईपासून तीनशे वीस किलोमीटर तर नाशिकपासून चारशे किलोमीटर आहे. स्वतःची गाडी असल्यास दातेगडावर दोन पद्धतीने पोहोचू शकतो. मुंबई पुणेवरून दातेगडासाठी जाण्यासाठी पाटण सातारा रस्त्याने घेरा दातेगड हे दातेगडाच्या पायथ्याचे गाव गाठावे. दातेगडास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुंदरगड म्हटले जायचे. दातेगडात खोदलेली विहीर व टाकी यावरून हा किल्ला शिवरायपूर्व असल्याचे स्पष्ट होते. घेरा दातेगड या पायथ्याच्या गावातून रस्ता आपल्याला थेट गडापर्यंत घेऊन जातो.
थांबी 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 पाहून दातेगडला जायला का? चल, चल, चल.
हा कच्चा रस्ता आपल्याला सुंदरगड पार्क नावाच्या हॉटेलपर्यंत घेऊन जातो. तिथे आपल्या गाडीला पार्क करू शकतो.
बेकार रोड आहे, बेकार. बायपास रोड यायला लागतंय खालच्या बाजूनं. तर आपल्याला थोडा अंतरावर आता दातेगड राहिला. तर चला पाहूया दातेगड कसं आहे. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे दातेगडावर. तर मित्रांनो, या हॉटेलपर्यंतच आपल्याला वर जायची, इथवर इथं गाडी आपण लावू शकतो. या इथं गाडी लावून आपण वर जाऊ. आता या हॉटेलच्या साईडून वर रस्ता गेलेला आहे, तर तिथून आपण वर जाऊ.
दातेगड हा किल्ला आकाराने लहान असून हा सोपे श्रेणीमध्ये मोडला जाणारा किल्ला आहे. हा गड उत्तर दक्षिण पसरलेला असून गडाला पंधरा ते वीस मीटर उंचीचा नैसर्गिक कडा लाभलेला आहे. गडाच्या चारही बाजूनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी असून काही जागी ही तटबंदी ढासळलेली पाहायला मिळते. हॉटेल सुंदर पार्कच्या बाजूनी पायवाट थेट आपल्याला गडावर वरच्या बाजूला घेऊन जाते. गडाची मुख्य चढण ही फारशी नाही. गडाच्या पायथ्यावर असलेल्या हॉटेलपासून गड चढायला दहा ते पंधरा मिनिटे लागतात.
पंधराव्या शतकात दातेगड शिर्क्यांच्या ताब्यात होता. मलिक उत्तुजारने शिर्क्यांचा पराभव करून हा गड बहमनी सत्तेत स्थापन करून घेतला. पंधराशे बहात्तर मध्ये पाटणकरांनी या गडाची देशमुखी मिळाली होती. अफजलखानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला व गडाचे नाव सुंदरगड असे ठेवले. सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा गड मोगलांनी जिंकून घेतला, परंतु परत आक्रमण करून मराठ्यांनी आपला किल्ला ताब्यात घेतला. यानंतर अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी लढाई न करता हा गड जिंकून घेतला.
तर मित्रांनो आपण फायनली दातेगडावर येऊन पोचलोया. हा बघा दातेगड. तर इथं गवत होते ते जाळून टाकले. तर आपण मित्रांनो चला जाऊया दातेगडा गडावर.
आपण जसं खालून वर आल्यावर थोड्या अंतरावर आल्यानंतर आपण येऊन पोचतो कातळात खोदलेल्या पायऱ्यांजवळ. या पायऱ्या थेट आपल्याला मुख्य प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जातात.
तर मित्रांनो हा जुना दरवाजा असू शकतो, मेन दरवाजा. आता सध्या तो पडक्या अवस्थेत आहे बघा. तर इथून खाली गेल्यावर आपल्याला ती गुफा पाहायला मिळेल.
प्रवेशद्वारापासून बाहेर निघाल्यावर आपण जाऊन पोचतो एक रहस्यमय गुफ्याजवळ. कोणत्याही गुफ्यामध्ये जात असताना गुफ्यामध्ये कोणता जंगली प्राणी आहे का नाही याची नक्कीच खात्री करून घ्यावी, कारण अशाच थंड जागा असलेल्या गुफ्यामध्ये बिबट, तरस किंवा जहरीले साप असल्याचे चान्सेस खूप असतात. हा गुफा एक्झॅक्ट किती खोल आहे हे बघण्यासाठी मी गुफ्याच्या आत जाण्याचा डिसिजन घेतला.
त्या पायथ्याचे एक गाव आहे, त्या गावावरून थोड्या अंतरावर इथं आल्यावर इथं आपल्याला बघा पायवाट भेटून भेटते. त्या पायवाटून थेट इथं आल्यावर आपल्याला बघा ही गुहा पाहायला मिळते. तर मित्रांनो आज आपण आज जाऊन पाहू की गुहा किती खोल आहे काय आहे. तर मित्रांनो आपण गुहेत जायला प्रयत्न करतोय. माशा बघा तर मोठं पाहायला बहुत माशा आहे तिथे. पाहायला तर इकडून वाट आहे बघा, आहे इकडून गुहा आहे बघा. माशा बिशा वगैरे आता इथं आपल्याला जाऊ शकत नाही आपण आत. ही बघा गुहा, अंदर जाण्याचा आपण प्रयत्न प्रयत्न करतोय, आपल्याला जाऊ शकत नाही आपण आत. जर बघूया काय काय आत त्या साईडनं आलेलं आहे बघा गुफा. हे बघा ही गुहा अशी आहे. तर आपल्याला आत जाऊ शकत नाही आपण, इथनंच आपण अंदर जाऊ शकतोय. तर आपण बाहेर गेल्यावर दातेगड पाहू कसा आहे भाव येऊन. हा कपडे पण बसलेत. तर काय यार गुहा छोटीशीच आहे, बारकी आहे, जाऊ शकत नाही मोठा माणूस कोणी जाऊ शकत नाही.
संपूर्ण कातळ दगडात खोदून तयार करण्यात आलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश करता आपल्यासमोर उभी राहते आठ फूट उंच असलेली मारुतीरायाची मूर्ती. या मूर्तीच्या काटकोनात अजून एक कोरलेली सहा फूट उंच असलेली गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. कातळात खोदलेल्या पायऱ्यावरून समोर जाताच कातळ कोरीव खोली पाहायला मिळते.
कशासाठी केलं वगैरे पण हे पाल वगैरे आहे, काय नाही. हा बघा इथून वर इथून. तर आता मित्रांनो आपण येऊन पोचलोय कातात खोदलेल्या मोठ्या तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये. सेहेचाळ पाय मोठ्या आकाराच्या पायऱ्या आहेत बघा इथे.
सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लावारसापासून झालेली आहे. लावारसाचे थर थंड झालेल्या पुन्हा पुन्हा झालेल्या उद्रेकामुळे एकावर एक थर जमत गेले आणि यातच तयार झाली सह्याद्रीची डोंगर रांग. सह्याद्रीच्या रांगेत असलेला सुंदर किल्ला म्हणजे दातेगड. दातेगडावर असलेल्या बहुतेक वास्तू या कातळ कोरीव असून इतिहासातील तलवारीच्या आकाराची विहीर प्रसिद्ध आहे तिच्या सुंदरतेसाठी.
खाली आल्यावर नाही एकदम एसी टाप एकदम गार वार लागतंय बघा मित्रांनो. तर बघा खाली गेल्यावर पाणी विहीर.
संपूर्ण कातळ दगडाला खोदून ही तयार करण्यात आलेली ही तलवारीच्या आकाराची विहीर पन्नास मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि तीस मीटर खोल आहे. या विहिरीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे विहिरीच्या एका बाजूला मोठ्या आकाराच्या पायऱ्या तर एका बाजूला छोट्या आकाराच्या पायऱ्या पाहायला मिळतात.
ही बघा तलवारीच्या आकाराची विहीर.
दातेगडावर असलेल्या या विहिरीला गेरूची विहीर म्हणून ओळखले जाते. सेम अशीच विहीर आपल्याला कमडगडावर पाहायला मिळते, ज्याला कावेची विहीर म्हटले जाते.
सो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दातेगडावर तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये. अशक्य सुंदर असा सह्याद्री. विचार करून पहा कशी विचार विहीर बनवली असेल. ड्रोन शॉट आपल्याला घेता येऊ शकत नाही, कारण आपल्याकडे जरा ड्रोनची जरा व्यवस्था नाही आहे. भीतीला हात लावला एकदम गार वाटते बघा, आणि एकदम विहिरीच्या खाली आलं ना एकदम गार. आणि इथं बघा नंदी आहे बघा, इथे नंदी आहे. समोर पाणी साचलंय, आता पावसाळ्याचं पाणी साचलंय इथे. विचार करा कसं काय बनवलं असेल त्या लोकांनी, एक कितीतरी फूट उंचावून खाली आहे बघा.
याच विहिरीच्या एका बाजूला गुफा पाहायला मिळते. त्या गुफेमध्ये नंदी व महादेवाची पिंड पाहायला मिळते, ज्याच्या एका कोपऱ्यातून थंड वारा वाहताना दिसतो.
तर मित्रांनो, आपण इथं शंकराच्या पिंडीपाशी आलेलो आहे बघा. इथून आत आले बघा, इथे गार वार येते बघा. तुम्हाला दाखवतो वारं. हे बघा पन्नासची नोट बघा, जवळ जवळ ही बघा कशी व्हायला, कुठून तरी वारं येत आहे, एकदम गार वाटतंय बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता विहिरीमध्ये जाऊन आलोय. एकदम भीतीला हात लावले एकदम गार भीत वाटते बघा मित्रांनो. तर त्याच्या मोठ्या आकाराच्या पायऱ्या आहेत. तर आता मागं आपण पाण्याच्या टाकी आहेत ते बघू कशा आहेत, कुठल्या अवस्थेत आहेत, पडक्या अवस्थेत आहेत का, हे कुठल्या कोणत्या अवस्थेत आहे.
या तलवारीच्या आकाराच्या विहिरीला explore केल्यानंतर आपण चाललो गडाच्या शेवटच्या भागावर, जिथे काही पडक्या वस्तू आजही आपल्याला पाहायला मिळतात.
अठराशे अठरामध्ये प्रत्येक गडावर इंग्रजांनी नासधूस केली, त्यात हा पण किल्ला असू शकते. ही विहीर तीस मीटर खोल आणि तीन मीटर रुंद आहे बघा. तेव्हा वरनं कशी दिसते. तर मित्रांनो, हीच ती बघा विहीर तलवारीच्या आकाराची. ही बघा एकदम कशी दिसून राहिलाय बघा, एकदम खोल आहे वरनं फाली तर बघा.
ह्या सध्या टाक्या दिसून राहिल्यात. सांगू शकत नाही की हा टाक्या आहेत, कारण ह्या पडक्या अवस्थेत आहेत. तर बघा मित्रांनो, टाक्या अशा टाक्या आहेत. हे बघा मित्रांनो, इथं पण पाण्याची टाकी आहे. बघा, पाण्याची टाकी आटली आता सध्या सध्या आटलेल्या अवस्थेत आहेत. कशी काय खोदली असेल बघा, काचाच्या आकाराची विहीर. ला लावारसामुळे उद्रेक झाल्यामुळे ती त्यात खोदून विहीर काढली तिने. मग कशी काढली असेल काय सांगू शकत नाही यार. हे बघा, तर सध्या आपण फ्रंट फ्रंट याला आलोय बघा. फ्रंटचा व्ह्यू वरून. त्या खालच्या गावात आला ना, खालच्या गावातून आता रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आम्हाला खालच्या रोडवरून यायला लागले. इथून माती वाटा एकदम, पायवाटा एकदम, म्हणजे चढ बीड फार आहेत, गाडी येऊ शकते पण जरा शिस्तीत या असं आहे. ही विहीर आहे असं सांगू शकत नाही, पण पडक्या अवस्थेत आहे बघा, एकदम नासधूस झाल्या विहिरीमध्ये. पण बघा तर मित्रांनो, आपला हा आपल्या व्लॉगचा सहावा सातवा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, कितीतरी दिवसांनी मी कॅमेऱ्यासमोर येतोय. कॅमेऱ्यासमोर आल्यामुळे आपण मी दचकतोय जरा, तर तुम्ही सांभाळून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share आणि subscribe करायला मात्र विसरू नका.